शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, पाडव्याच्या मुहूर्तावरती राज्यभरामध्ये भरपूर ठिकाणी कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. अगोदरच काही ठिकाणी दसऱ्याच्या मुहूर्तावरती कापूस खरेदीला सुरुवात झाली, उर्वरित ठिकाणी पाडव्याच्या मुहूर्तावर कापूस खरेदीला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले राज्यभरातील वेगवेगळ्या ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येक शेतकऱ्याने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे कापसाचे बाजारभाव आपल्याला घर बसल्या बघायला मिळेल. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव चालू कमेंट करा. पुढच्या व्हिडिओत शेतकऱ्याचे नाव कमेंटसहित वाचून दाखवतो. नक्की एकदा कमेंट करा तुमच्याकडे काय भाव चालू आहे. कापसाचे भाव जाणून घेण्यापूर्वी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याची बातमी. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सोयाबीन खरेदीला सुरुवात. मित्रांनो, सोयाबीनची शासकीय आधारभूत किमतीत 5328 प्रति क्विंटलने खरेदी प्रक्रिया नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार असल्याचे संकेत नाफेडकडून मिळालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी खुल्या बाजारातील कमी भावाने विक्री न करता शासनाच्या खरेदीची प्रतीक्षा करावी, असे आवाहन आमदार रणधीर सावरकर यांनी केले आहे. शासकीय हमीभावाने सोयाबीन खरेदी तातडीने सुरू व्हावी या मागणीसाठी आमदार सावरकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पणन मंत्री जयकुमार रावल तसेच नाफेडचे महाव्यवस्थापक यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली. खासदार अनुप धोत्रे यांनीही केंद्रीय कृषी मंत्र्यांशी चर्चा करून मंजुरी प्रक्रियेचा वेग वाढवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. सोयाबीन खरेदी प्रक्रियेची तयारी अंतिम टप्प्यात असून सर्व जिल्ह्यात खरेदी केंद्राची उभारणी सुरू असल्याची माहिती त्यांना देण्यात आली. या प्रक्रियेसाठी खासदार धोत्रे, आमदार सावरकर आणि प्रकाश पोहरे यांच्या समन्वयातून शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. मित्रांनो, आता कापसाच्या बाजारभावाकडे वळूया, पण त्या अगोदर पुन्हा विनंती करतो, जे कोणी शेतकरी हा व्हिडिओ बघत असेल प्रत्येक शेतकरी बांधवाने तुमच्याकडे कापसाला सध्या काय भाव मिळताना दिसत आहे कमेंट करून सांगा, म्हणजे मी पुढच्या व्हिडिओ तुमचं नावासहित व्हिडिओ कमेंटमध्ये वाचेल. मित्रांनो, सद्यस्थितीला देशाचा विचार केला तर देशभरात, आता बाहेर राज्यात विचार केला तर मंत्रालय या ठिकाणी 6340, कोसिंगी या ठिकाणी मध्यम धागा कापूस 6780, कोवतल या ठिकाणी कापूस मध्यम धागा 6487, हल हारवी या ठिकाणी कापूस मध्यम धागा 6330, त्याच्यानंतर पेड दडकडबर या ठिकाणी 7000, कापूस मध्यम धाग्यासाठी कुबीर या ठिकाणी 7321 रुपये, त्यानंतर कापूस मध्यम धाग्यासाठी भैसा या ठिकाणी 7200 रुपये, कापूस मध्यम धाग्यासाठी सारंगपूर TS या ठिकाणी 7230 रुपये, कापूस मध्यम धाग्यासाठी बोत या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7030 रुपये. मित्रांनो, राज्याचा विचार केला तर देऊळगाव राजा या ठिकाणी कापूस 7225, देऊळगाव राजा मध्यम कापूस 6500, कापूस भाव मानवत येथे 7280, तर कापूस मध्यम धाग्यासाठी जिंतूर येथे 7250, तर मित्रांनो कापूस मध्यम धाग्यासाठी बीड येथे 7200 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचबरोबर मित्रांनो खाजगी बाजार पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी 6575चा भाव जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो बीड या ठिकाणी धारूर या ठिकाणी जास्तीत जास्त 7155 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर किनवट या ठिकाणी 17 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 6100चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सावनेर 600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6500चा भाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो भद्रावती या ठिकाणी 66 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 6821चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो एक पावती आहे मित्रांनो बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी शेतकऱ्याचे नाव पण आहे, नावासहित 7200 रुपयाचा भाव या शेतकऱ्यांना मिळाला. लहू सीताराम शिंगारे म्हणून आहे या ठिकाणी. मित्रांनो तुमच्याकडे काय भाव चालू आहे नक्की कमेंट करा. पुढच्या वेळी सांगतो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.